विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या हृदयाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या हृदयाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या हृदयाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. तीर्थ आहे भारी नाम अमृताचा प्याला, दर्शन घेण्या हो जीव आतुरला. तीर्थ आहे भारी नाम अमृताचा प्याला, दर्शन घेण्या हो जीव आतुरला. त्याच्या चरणावरी मी माथा टेकिला, त्याच्या चरणावरी मी माथा टेकिला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या हृदयाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. आषाढी कार्तिकी भक्त पायी करती वारी, विश्वात आहे कीर्ती त्याची भारी. आषाढी कार्तिकी भक्त पायी करती वारी, विश्वात आहे कीर्ती त्याची भारी. संताचे माहेर घर आहे पंढरीला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या हृदयाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. कनवाळू दयाळू माझी विठू माऊली, दुःख तारुण नेई देई माईची साऊली. कनवाळू दयाळू माझी विठू माऊली, दुःख तारुण नेई देई मायेची साऊली. भक्ती भावाने हाक मारते माझ्या श्रीहरीला, भक्ती भावाने हाक मारते माझ्या श्रीहरीला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या हृदयाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या हृदयाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला, पंढरीला आले मी विठू दर्शनाला. धन्यवाद.